नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात मंडळी? मस्त मजेत असणार. तर आम्ही कुठे चाललोय काय तुम्हाला मी व्हिडिओ पुढे सांगणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे आम्ही कुठे चाललोय, गणेश जयंती निमित्ताने आमच्या इथे यात्रा आहे, सोनारी म्हणून गाव आहे, तिथे यात्रा आहे. आम्ही चाललोय यात्रेमध्ये. तर पुढे मी व्हिडिओ टाकणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग पुढे भेटू. सगळ्यांनी व्हिडिओमध्ये या.
तर तुम्ही बघू शकता, फायनली आम्ही यात्रेमध्ये पोहोचलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही बघू शकता बघा किती छान छान मोबाईल कवर वगैरे आहे, कपडे वगैरे सर्व पूर्ण संसार सेट इथे यात्रेमध्ये आलेलं असतं. हे बघा सजावट वगैरे, गणपती वगैरे असताना सजावट दिवाळीला वगैरे करण्यासाठी लोक घेतात ना, तर सर्व खूप.
हे किती छान छान आहेत बघा. हे काही बघूच देत नाही बाया.
तुला घे पटकन काय.
काय बांगडी घेणार आहे? बांगडी घेणार आहे का? अयो पैठणी साड्या दोनशेला एक वाटतं. विचारा बघू कसं आहे, किती म्हणा? पैठणी साड्या कितीला म्हणा?
अठराशेला.
किती?
अठराशे पण तेराशे
अठराशे. हे बाबा.
तेराशेला येणार ऑरिजिनल मध्ये.
हो हे बघा.
तर ह्या गावामध्ये इथे सिद्धीविनायक मंदिर आहे. तर सर्वजण विचार केलं सर्वांनी जाऊन देवाचं दर्शन घ्यायचं. तर आम्ही चाललोय मंदिरात. खूप छान मंदिर आहे, तुम्ही पण दर्शन घ्या आमच्यासोबत. जागृत देवस्थान आहे सिद्धीविनायक मंदिर. तर पूर्ण बघा तुम्ही, खूप छान मंदिर आहे. आमचा ओमकार दादा शूटिंग करतोय. फायनली आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान सजावट केले आहे. सोनारीचा राजा. तर आम्ही हार नारळ वगैरे घेण्यासाठी थांबलेलो आहोत. तर मंदिरात आलेलो आहे म्हटल्यावर हार नारळ नारळ हे घातलंच पाहिजे. म्हटलं खूप दिवसांनी आलेलो होतो, यात्रा पण होतं त्या निमित्ताने, तर देवाचं दर्शन घ्यावं. तर बघा किती सुंदर मंदिर आहे, खरंच मला खूप आवडलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय मंदिर मला पण कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान सजावट केले आहे. गर्दी पण होतं थोडं, म्हटलं लाईनीत थांबलो.
आवाज बघ कसला आहे.
थांब, चल चल.
श्री सिद्धीविनायक पटांगण सोनारी. तर आम्ही चाललो इकडे. खेळण्या वगैरे आहेत मुलांना, आकाश पाळणा, ब्रेक डान्स वगैरे काय काय खेळण्या होते. तर मुलांना थोडं थोडं खेळून जाण्यासाठी तर आम्ही इकडे आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यात्रेमध्ये जाण्यासाठी पैसे खिशामध्ये भरपूर घेऊन जायला पाहिजे. बघा, जे वस्तू छान दिसले की सगळं गोळा करायचं. खूप छान छान वस्तू आलेल्या असतात बरं का.
अभि कुठे आहे अभि? ए दीदी दीदी हळू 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 हळू, तू मोठी आहेस ना, हळू. हे कसं हसायलाय बघ की.
ओमकार कसं हात करतोय बघा. जहाजमध्ये बसलाय, जहाजमध्ये. आम्हाला तर खूप भीती वाटते, मुलं कसं बसतात काय माहीत. इथं दीदी बसले ट्रेनमध्ये. <laughs>
कुठं गेला, कुणीकडनं गेला? हाय दीदी, व्यवस्थित आहे? दादा जवळ बस.
पहिलं काय आता
दीदीला नीट धरून बस, त्याला घट्ट धरा.
आमचं वर्ष भेटी माहिती मध्ये बस तू.
मध्ये कुठं बसायचं ते? तिथं दोन्हीकडे दोघं, ती दोघं
खरंच मला बे वाटते.
काय नाही, <laughs> घाबरायला लागलं ते आता.
काही खाला रे आता.
काय नाही होत त्याला.
ऐ, त्यांचा आता काय यायला कुठं राहतात?
ए ओमकार, त्याला घट्ट धर हा. कसं किती खुश झालाय बघ ती. आता बसायला लागले का? एका दोघं दोघं, हा, एका दोघं दोघं बसले असते. हा, एका दोघं दोघंच बसते सांगते का त्या तिथं एका दोघं दोघंच आहेत.
ಅಂದಾಗಿಲ್ಲ ಆಕಿ ವರ್ಷ ಗಟ್ಟಿ ಬೇರೆ
त्या ती पूजा पूजाची नवरा पण आले तर.
ಈಗೇನ್ ಅನ್ಸಂಗಿಲ್ಲ, ಹಳದ್ ಚಲೋ ಪಟ್ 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 ಪಟ್.
लय फिरताय. दिसले का? ए ओमकाराने दिसे ना की मला.
काय गे इथं गेला?
आ, ते- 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 अयो, ते बघूनच भीती वाटते. ए लय घट्ट आहे पोरगा, लय घट्ट आहे तुमचा अभि. <laughs> वरच्या मग वरच्या अभि वरला का ना अभि. बाय बाय करायलाय अभि, बाय बाय करायलाय. Bye bye.
<laughs> त्याला मळमळायला लागलंय बहुतेक. कसं केलाय तोंड ओंकार. ए नको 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 रे बाबा, हात सोडू नको त्याचा. मजात आहे बाई पोरगा, मजेत आहे. ए दीदी दीदी इकडे बघ. ओंकार काय कुठं राणी?
काय रे?
जावा की, काय झालं?
तुम्हाला नाही जायला.
ए जा की वर्षा, जा ग, जा.
तर रात्रीचे आम्हाला घरी यायला अकरा वाजले. फायनली आम्ही घरी चाललो आहे आता. बघा इथं रेल्वे पटरीवरनं वगैरे जावं लागतंय आम्हाला अंधारातून. यात्रा एन्जॉय. <laughs> खूप मज्जा आली यात्रेमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि छान छान कमेंट करा. दीदीचं बघा काय चाललंय आमच्या.